हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि आज पहाटे 5पासूनच बघा माझ्या रुटीनला सुरुवात झालेली आहे, कारण की आता आजपासून जीविकाचं स्कूलसुद्धा सुरू होणार होतं, तर तिचा टिफिनसुद्धा रेडी करायचा होता. तर आता 1-1.5 महिना तर स्कूलला सुट्टी होती, त्याच्यामुळे टिफिनचं वगैरे काहीच टेन्शन नव्हतं. सकाळी फक्त आपला रेग्युलर स्वयंपाक जो आहे तर तो मी बनवत होते. पण आता स्कूल सुरू झालं की तिचा नाश्त्यासाठी वेगळं टिफिन द्यावा लागतो आणि दुपारी जेवणासाठी वेगळा डबा जो आहे तर तो द्यावा लागतो. त्याच्यामुळे मग आता म्हटलं लवकर जी आहे ती आपली कामे आवरून घ्यावीत आणि सकाळचं सगळं कामांचं नियोजन असं व्यवस्थित असलं की कामंसुद्धा आपली लवकर आवरतात आणि मुलंसुद्धा व्यवस्थित स्कूलला जाण्यासाठी इथनं रेडी होतात. तर आता इथे आधी चहा वगैरे ठेवून घेतला आणि त्याच्यानंतरच मग पीठ जे आहे तर ते मळायला घेतलं. तर सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा आंघोळ वगैरे झाल्यानंतरच मी नेहमी स्वयंपाकाला सुरुवात करते, कारण की अगदी लहानपणापासूनच सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा फ्रेश वगैरे व्हायची सवय आहे, त्याच्यामुळे ही सवय जी आहे तर तीसुद्धा पुढे कंटिन्यू होत गेली. आणि माझ्या म्हणजे आईनेच आम्हाला या सवयी लावलेल्या आहेत की उठल्यानंतर पहिल्यांदा आंघोळ वगैरे करायची आणि त्याच्यानंतरच मग बाकीचं जे काही नाश्ता वगैरे असेल तर तो करायचा. तर ती सवय लागून गेलेली आहे, त्याच्यामुळे सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा आंघोळ वगैरे केल्यानंतरच मग मी स्वयंपाकाला सुरुवात करते. तर कितीही लेट होऊ दे किंवा कितीही लवकर उठू दे, पहिल्यांदा आपली जी काही कामं असतात ती आवरून घ्यायची, आंघोळ वगैरे झाल्यानंतरच मग स्वयंपाकाला सुरुवात करायची. तर आता इथे बघा जोपर्यंत चहा होतोय तोपर्यंत मग इथे मी पीठसुद्धा लगेचच मळून घेतलं, कारण की पीठ जर भिजलं ना तर त्याच्या चपात्यासुद्धा छान होतात. आणि सकाळी जर आपण लवकर उठलो ना थोडा वेळ तर कसं होतं आपलं शरीरसुद्धा छान राहतं, जेणेकरून कसं होतं काही दुखणी वगैरे जी आहेत ना तर ती आपल्याला होत नाहीत, कारण की जास्त वेळ अंथरुणात लोळून राहण्यापेक्षा जे काही घरातली कामं आहेत तर ती लवकरात लवकर आवरून घेतली तर आपल्यालासुद्धा थोडासा वेळ मिळतो, दुपारी आरामसुद्धा करता येतो किंवा जी काही आपली एक्स्ट्राची कामे असतात जी की पेंडिंग राहिलेली असतात तर तीसुद्धा आवरून होतात. तर आता इथे पीठ मळून घेतलेलं होतं तर आता जोपर्यंत माझं पीठ भिजतंय तोपर्यंत मग बाकीची जी काही कामे आहेत ना तर ती मी आवरून घेत असते. तर आता पीठ मळून झालं की ओट्यावरती जे काही पीठ वगैरे थोडंफार शिल्लक राहिलेलं असेल किंवा सांडलं वगैरे असेल तर लगेचच ते सुद्धा क्लीन करून घेते, जेणेकरून मग ओट्यावरती पसारा जो आहे तो दिसत नाही किंवा ओटा जो आहे ना तो जास्त आपला खराब होत नाही. आणि ज्या त्या गोष्टी स्वयंपाकघरातील जे काही आपण काम करत असू ते जर आपलं काम करून झालं ना लगेचच ते क्लिनिंग करून घ्यायचं. म्हणजे आता मी पीठ वगैरे मळून घेतलं होतं तर लगेचच ओटासुद्धा क्लीन करून घेतला, म्हणजे कसं ओट्यावरती पसारा होत नाही आणि सुटसुटीत जर सगळ्या गोष्टी असतील ना तर आपल्यालासुद्धा काम करायला छान वाटतं. तर आता इथे मग बाकीचे सगळे कोरा चहाच घेतात, तर त्याच्यामुळे मग त्यांच्यासाठी इथे सेपरेट कोरा चहा बनवलेला असतो आणि मला कोरा चहा आवडत नाही म्हणून माझ्यासाठी मग इथे सेपरेट मी थोडासा दुधाचा चहा जो आहे तर तो बनवत असते. तर सकाळी उठल्यानंतर ना खरं तर चहा घेणं मी स्किपच केलेलं होतं, पण आता कसं झालंय पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत त्याच्यामुळे मग सकाळी उठल्यानंतर असं वाटतं की थोडासा चहा जो आहे तो तो घेऊयात, म्हणून मग थोडासा चहा जो आहे तो सकाळी उठल्यानंतर न घेते. तर आता बाहेरसुद्धा तुम्हाला दिसत असेल थोडंसं उजडायला वगैरे लागलेलं आहे. तर आता चहा थंड होतोय तोपर्यंत मग म्हटलं की चला टिफिनची तयारी करून घेऊयात. आणि कामं करताना नेहमी असं एक एक काम जे आहे ना तर ते करत जायचं, जेणेकरून मग आपली जास्त घाईसुद्धा होत नाही किंवा गडबड गोंधळसुद्धा होत नाही. नाहीतर एकदमच सगळ्या जर गोष्टी करायला घेतल्या तर त्या एकतर गोष्टीसुद्धा व्यवस्थित अशा पूर्ण होत नाहीत आणि आपलासुद्धा वेळ जो आहे ना तो बराच जातो. तर आता आधी बघा मी पीठ वगैरे मळून ठेवलं, आता जोपर्यंत पीठ भिजतंय तोपर्यंत इथे मी भाजीची तयारी करून घेत आहे. तर आता जीविकाला ना पनीरची भाजी आज न्यायची होती, तर मग ते त्या भाजीसाठीच इथे बघा मी टोमॅटो आणि कांदा जो आहे तर तो चिरून घेत आहे. आणि अगदी साध्या सिंपल पद्धतीने ही भाजी जी आहे ना तर ती मी बनवत असते आणि तिला अशीच भाजी जी आहे तर ती खायला आवडते. आणि आता स्कूल सुरू झालेलं आहे तर त्याच्यामुळे त्यांनी ना असं चार्ट एक बनवूनच व्हॉट्सअपला ग्रुपवरती सेंड केलेला आहे की आठवड्यातील या दिवसांमध्ये या भाज्या तुम्ही मुलांना द्यायच्या. तर त्या पद्धतीनेच मग आज पनीरची भाजी होती म्हणून मग इथे तिच्यासाठी पनीरची भाजी जी आहे ना तर ती बनवायला घेतली. तर कांदा जो आहे तो थोडासा असा फ्राय करून घ्यायचा, त्याच्यानंतर ना मग लगेचच त्यामध्ये टोमॅटो जे आहेत तर ते ॲड करायचे. टोमॅटो थोडेसे असे परतून झाले की मग त्यामध्ये 2-3 हिरव्या मिरच्या ज्या आहेत तर त्या टाकायच्या, जेणेकरून भाजीला थोडीशी चव जी आहे ती छान लागते. आणि हे सगळं असं 2 ते 3 मिनटं व्यवस्थित असं परतून झालं की मग मिक्सरला त्याची पेस्ट जी आहे ना तर ती बनवून घ्यायची. तर आता जोपर्यंत कढईमध्ये जे काही मी टोमॅटो वगैरे परतलेले आहे ते थंड होत आहेत तर तोपर्यंत इकडे मग मी लगेचच रस्सा भाजीचं जे वाटण असतं तर ते सुद्धा करायला घेतलं. म्हणजे एक काम झालं की एक काम आपलं करायला घेतलं तर कामे पटकन आवरतात आणि जास्त गडबड गोंधळ जो आहे तर तो सुद्धा होत नाही. कारण की सकाळी कसं होतं, सकाळची कामे सगळ्यात महत्त्वाची असतात आणि स्पेशली किचनमधलं काम जे आहे तर ते खूप शांततेत करावं लागतं, जेणेकरून आपली जी कामे आहेत तर ती व्यवस्थित होतात आणि आपली चिडचिडसुद्धा होत नाही. तर आज रस्सा भाजीमध्ये बनवलेली होती बटाट्याची भाजी.
तर आता पलीकडं मी कढईमध्ये बटाट्याची भाजी जी आहे ना तर तीसुद्धा टाकून घेतली आणि इकडे अलीकडच्या गॅसवरती मग लगेचच चपात्या ज्या आहेत तर त्यासुद्धा करायला घेतल्या. तर चपात्यांचं जे पीठ आहे ना तर ते एक अर्धा ते पाऊण तास व्यवस्थित असं भिजलं ना की चपात्या खूप छान होतात, मऊ अशा राहतात. आणि अगदी गॅसवरती जेव्हा तुम्ही चपाती टाकताना ती एकदम छान अशी फुगून येते आणि मग अशी फुगलेली चपाती पाहिली की मग चपात्या करायला सुद्धा छान वाटतं की हां चला व्यवस्थित आपला स्वयंपाक जो आहे तो झालेला आहे. तर आता जीविकाची भाजी बनवायची होती, पण म्हटलं की चला तोपर्यंत आपल्या ज्या चपात्या आहेत तर त्या आवरून घ्याव्यात, कारण की मग एकदा चपात्या आपल्या आवरून झाल्या की मग बाकीच्या कामांना जो आहे तो वेळ देता येतो. आणि एकदा हातात एखादं काम करायला घेतलं ना, भाजी करायला घेतली तर भाजीचं जे काही असेल ते सगळं आवरून घ्यायचं किंवा मग चपाती करायला घेतली तर चपातीचं जे काही असेल चपात्या होईपर्यंत ते आवरून घ्यायचं. तर आता इथे बघा सकाळी सकाळीच नेमकी लाईटसुद्धा गेलेली होती आणि मग असं वाटलं की चला बरं झालं आपण जे आहे ते वाटण वगैरे वाटून घेतलेलं होतं, नाहीतर मग लाईट एकदा गेली की अर्धा ते पाऊण तास काही लाईट येत नाही आणि मग आपलं जे काम आहे तर ते करायचं राहून जातं. त्याच्यामुळे मग असं वाटतं की चला लाईट जाण्याच्या आधी आपलं जे काही वाटणाचं वगैरे काम होतं ते सगळं झालेलं होतं. आता जरी लाईट नाही आली तरीसुद्धा काहीच टेन्शन नाही. तर आता इथे सगळ्या चपात्या ज्या आहेत त्या आवरून घेतल्या, जीविकाची भाजीसुद्धा बनवून घेतली आणि मग तिला उठवलं. आता तिला उठवायचं म्हटलं की 10 ते 15 मिनटं जातात, कारण की आज पहिलाच दिवस होता. पण तरीसुद्धा ती उठली, म्हणजे जास्त ती काही रडली वगैरे नाही किंवा तिला कंटाळासुद्धा आलेला नव्हता, व्यवस्थित ती उठून तयार झाली. तर आता इथे तिचा टिफिन जो आहे तर तो मी रेडी करत आहे. तर तिच्यासाठी सेपरेट अशा मी पुऱ्या बनवलेल्या होत्या, कारण की पनीरच्या भाजीसोबत तिला चपाती बिलकुलसुद्धा खायला आवडत नाही, म्हणून मग म्हटलं की चल तुझ्यासाठी मी पुऱ्या बनवते. तर थोड्याफार चपात्या केल्या आणि मग तिच्यासाठी ज्या पुऱ्या आहेत तर त्या लगेचच मी बनवून घेतल्या. आता एवढं सगळं काही मी शूट केलं नाही, कारण की मग म्हटलं की व्हिडिओ जो आहे तो भरपूरच मोठा होईल. तर आता जेवणाचा जो डब्बा होता तो रेडी झाला आणि मग नाश्त्यामध्ये तिला भिजवलेले जे बदाम असतात तर ते इथे सोलून मी देत आहे आणि त्याच्यासोबतच मग म्हटलं की मँगो जो आहे तर तो कट करून द्यावा. तर नाश्त्यामध्ये एखादं फ्रूट किंवा एखादा ड्रायफ्रूटचा लाडू वगैरे आपण देऊ शकतो आणि सोबतच सुके जे आपले ड्रायफ्रूट असतात ते देऊ शकतो किंवा भिजवलेले बदाम जे आहेत तर ते आपण देऊ शकतो. तर आता तिला ड्रायफ्रूट वगैरे एवढं काही आवडत नाही, म्हणून मग म्हटलं की चला तिच्यासाठी जे आहे ते बदाम जे आहेत ते मी रात्रीच भिजायला घालून ठेवलेले होते. तर आता तिला रेडी वगैरे करून दिलं आणि मग आई तिला जे आहे ते स्कूलला सोडवण्यासाठी गेल्या. तर ती आई येईपर्यंत मग मी काय करते, जी काही घरं वगैरे आहेत ती सगळी झाडून वगैरे घेते, सोफे वगैरे झटकून घेते आणि जो काही पसारा असतो हॉलमध्ये थोडाफार झालेला तो सगळा आवरून घेते, कारण की त्यांना येता येता 10 ते 15 मिनटं जे आहेत तर ते सहज लागतात. तर आता ते आल्यानंतरच मग आमचं जे काही नाश्ता वगैरे असतो तर तो आम्ही करायला घेतो. तर त्या येईपर्यंत मग मी काय करते, घरं वगैरे सगळी झाडून वगैरे घेते, म्हणजे त्या येईपर्यंत माझं हे जे काम असतं ना घरं वगैरे झाडण्याचं तर ते होऊन जातं. आणि मग नाश्ता वगैरे झाला, स्वयंपाक वगैरे आवरला की मग लगेचच सगळी जी भांडी आहेत ना तर ती घासून घेते. म्हणजे स्वयंपाक झाल्यानंतर लगेचच मी भांडी क्लीन करायला घेत नाही, आधी सगळ्यांचा नाश्ता वगैरे जो आहे तर तो होऊन देते. म्हणजे कसं होतं, म्हणजे भांडी वगैरे आपण लगेच घासून घेतली की पुन्हा नाश्त्याची भांडी पडतात, त्याच्यामुळे मग सगळी भांडी जी आहेत तर ती एकदमच घासायला घेते, जेणेकरून मग सारखं आपल्याला भांडी जी आहे तर ती घासत बसावं लागत नाही. एकदा जी काही नाश्त्याची, स्वयंपाकाची किंवा जो काही स्वयंपाक केलेला आहे तो छोट्या भांड्यांमध्ये काढून ठेवायचा आणि सगळी भांडी एकदाच रिकामी करायची, जेणेकरून मग परत परत आपल्याला भांडी जी आहे तर ती घासावी लागत नाही आणि किचन जो आहे तो सुद्धा आपला खराब होत नाही. तर आता इथेच ना बघा भाकरी करून झाल्यानंतर नाही ना याच तव्यामध्ये मी शेंगा भाजायला घेतलेल्या होत्या. तर ओल्या शेंगा होत्या आणि ओल्या शेंगा अशा भाजून खायला फार छान लागतात. तर मग म्हटलं की चला आता तवासुद्धा होता गॅसवरती, मग म्हटलं की चला शेंगा जे आहे तर ते भाजून घेऊयात, कारण नंतर ना मग जर परत शेंगा वगैरे भाजायचं म्हटलं तर पुन्हा मग जे काम आहे ते आपलं वाढतं, म्हणजे परत गॅस पुसा किंवा परत भांडी जी आहेत तर ती एक्स्ट्राची पडतात. म्हणून मग म्हटलं की चला हातासरशी शेंगा भाजून घेऊयात, म्हणजे एकदा ओटा जो आहे तो क्लीन करून घेतला तर पुन्हा मग ओटा क्लीन करायचं टेन्शन राहणार नाही. तर आता कामं आवरतच होते तर तेव्हाच इस्त्रीवाले जे काका आहेत तर ते आलेले होते इस्त्रीचे कपडे नेण्यासाठी. तर मग आता म्हटलं की चला इस्त्रीचे जे कपडे आहेत तर ते त्यांना देऊयात. खरं तर माझं काम चालू होतं आणि काम असं करत असताना मध्ये अशी कामं म्हटलं ना तर ते नकोच वाटतं, पण आता ते काका फारच लांबून येतात गाडीवरती आणि मग परत आपल्या कामासाठी त्यांना रिटर्न पाठवणं तर ते काही योग्य वाटत नाही. म्हणून मग म्हटलं की जे काम आहे ते आधी हे आवरून घ्यावं आणि मग बाकीची कामं करूयात. तर आता इथे इस्त्रीसाठी जी कपडे आहेत तर मग ती इथे मी बाहेर काढून ठेवते आणि मग एका बॅगमध्ये त्यांना व्यवस्थित अशी भरून दिली की मग पुन्हा ते घरीसुद्धा आणून देतात अगदी व्यवस्थित. त्याच्यामुळे मग सगळे ड्रेसेस वगैरे जे असतात ते व्यवस्थित असे मोजून वगैरे द्यावे लागतात, जेणेकरून मग त्यांच्याकडून सुद्धा का एखादा शर्ट वगैरे जो आहे तो राहणार नाही किंवा आपल्याकडून सुद्धा काही चूक होता कामा नये. आणि मग जे काही पहिले इस्त्रीचे कपडे होते तर त्यांच्या खाली ना भरपूर असे पेपर जे आहेत तर ते होते आणि ते कपाटात पूर्णच पेपर पेपर वगैरे असं झालेलं होतं. म्हणून मग आधी काय केलं, ते पेपर वगैरे जेवढे होते ना ते सगळे काढून घेतले आणि फक्त एकाच पेपरवरती सगळे जे इस्त्रीचे कपडे वगैरे होते तर ते आवरून ठेवले. आता कितीही नाही म्हटलं तरीसुद्धा कपाट जे आहे ना ते आज आवरलं की उद्या पुन्हा आहे तसंच होतं. तुम्ही कितीही स्वच्छ करा किंवा कितीही नीटनेटकं ठेवण्याचा प्रयत्न करा, पुन्हा आहे ते तसंच दिसायला सुरुवात होते. तर मग आता इस्त्रीचे कपडे वगैरे दिले, त्याच्यानंतर जीविकाचं स्कूल सुरू झालेलं होतं तर आदल्या दिवशी मग सगळी तयारी जी आहे तर ती करून ठेवावी लागते. म्हणजे आता सगळं जे आहे ते कपाटात ठेवून दिलेलं होतं. तिचे सॉक्स किंवा बेल्ट किंवा कपडे सगळे जे आहेत तर ते असे वरतीच राहिलेले होते आणि जे काही सॉक्स आहेत तर ते बरेचसे असे सुद्धा होते की खराब झालेले होते. तर जे व्यवस्थित होते ते मी ठेवून दिले, म्हटलं परत त्याचा यूज जे आहे ते करता येईल आपल्याला, कारण की ते अजून चांगले होते आणि जोपर्यंत वस्तू किंवा एखादी गोष्ट खराब होत नाही तोपर्यंत आपल्याला ती टाकूनसुद्धा देऊशी वाटत नाही. आणि हे जे सॉक्स आहेत तर ते अजून चांगलेच होते, म्हणून मग म्हटलं की जे तिला लूज होत आहेत किंवा जे खूपच खराब झाले ते मी टाकून दिले आणि जे चांगले आहेत किंवा जे अजून जास्त दिवस टिकतील असे जे सॉक्स वगैरे होते तर ते मग व्यवस्थित असे ठेवले. त्याच्यानंतर ना तिच्या ज्या वर्कबुक वगैरे पुस्तकं वगैरे होती तर त्यांना सगळ्यांना कवर लावलेला होता. फक्त तिच्या वह्या ज्या आहेत तर त्यांना कवर लावायचा राहिलेला होता आणि त्यांच्यावरती नावं वगैरे सुद्धा टाकायची राहिलेली होती. तर पहिलाच दिवस होता, त्याच्यामुळे मग मी तिला एक रफ बुक जी असते तर ती दिलेली होती आणि पुस्तकं वगैरे तर तिने नेलेलीच होती सोबत. तर जसं लेक्चर असतील तसे तिला बुक्स वगैरे जे आहेत तर ते द्यावे लागतात. आणि कसं सकाळी बघा आपली ही जी कामं असतात ना घरातली ती लवकर आवरली ना तर आपल्याला अशी जी एक्स्ट्राची कामे असतात ना तर तीसुद्धा करायला वेळ भेटतो. म्हणजे कामं आपली घरातली लवकर संपवली की बाकीची जी कामं आहेत ती निवांत करता येतात. नाहीतर मग उशिरा उठलं की आधीच त्या कामांना लेट होतं आणि त्याच्यात परत एक्स्ट्राची कामं म्हटली की ती आपल्याकडून आवरून होत नाही किंवा ती कामं आवरताना आपली चिडचिड होते. त्याच्यामुळे मग सकाळी लवकर उठून आधी घरातली कामं आवरली की अशी जी बारीक सारीक कामे असतात ना ती करायला आपल्याला वेळ भेटतो आणि घरामध्ये सुद्धा स्वच्छता राहते. तर आता तिची जी मागच्या वर्षीची पुस्तकं वगैरे होती ना ती सगळी मी एका साईडला काढून ठेवली. म्हटलं आता ती काही कुणाला तरी देता येतील, नाही तर मग म्हटलं बघू काय करता येईल त्याचं. तर ती बुक्स जी आहेत तर ती वेगळी करून घेतली आणि आत्ता जी बुक्स तिला लागणार आहेत तर ती इथे मी ठेवून घेतली या कप्प्यामध्ये, जेणेकरून मग तिचे जे नवीन बुक्स आहेत तर त्यांना ठेवण्यासाठी इथे जागा होईल. आणि मग सगळे जे बुक्स वगैरे आहेत तिचे तिला लागणार आहेत तर ते या कप्प्यामध्ये ठेवते, जेणेकरून मग जसे तिचे लेक्चर असतात तसे तिला पुस्तकं वगैरे जे आहेत तर ती मला देता येतात. आणि हा कप्पा जो आहे तर तो सुद्धा मला आवरून घ्यायचा होता, तर ती सगळी कामं आवरली आणि मग म्हटलं की चला आता तिच्या ज्या वह्या राहिलेल्या होत्या ज्याच्यावरती नावं वगैरे टाकून घ्यायची होती तर मग ते काम जे आहे तर ते आता इथे मी करायला घेतलं. कारण की सकाळची सगळी कामे माझी 10 ते 10:15पर्यंत आवरून होतात आणि त्याच्यानंतर मग ही जी एक्स्ट्राची कामे असतात ना अशी तर ती मी करायला घेते, जेणेकरून मग आपली सकाळची सुद्धा कामे आवरतात आणि मग ही जी एक्स्ट्राची कामे आहेत तर ती सुद्धा आवरून होतात. फक्त सकाळी थोडंसं लवकर उठावं लागतं आणि सकाळी जसं आपण जितक्या लवकर उठू ना तितक्या लवकर आपली कामे जी आहेत ना तर ती घरातली सुद्धा आवरून होतात आणि आपला दिवस जो आहे ना तर तो सुद्धा छान असा जातो. आणि प्रत्येकाने सकाळी खरं तर लवकरच उठावं, पण आजकाल कसं झालं आहे सगळ्यांची जीवनशैली आहे ना तर तीच बदलून गेलेली आहे. आणि या जीवनशैलीमध्ये सकाळी कोणाला लवकर उठावं वाटतं किंवा कोणाला उठायला आवडत नाही किंवा जमत नाही, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात. तर आता मला तर आधीपासूनच सवय आहे, त्याच्यामुळे सकाळी लवकर उठल्यावरती कामेसुद्धा लवकर आवरून होतात, त्याच्यामुळे ही सवय जी आहे तर तीसुद्धा लागून गेलेली आहे. आणि सकाळी लवकर उठण्याचा हाच फायदा असतो की आपली जी कामे आहेत ती घरातली लवकर आवरतात आणि कामांचं व्यवस्थित असं सगळं नियोजन केलं की कामेसुद्धा व्यवस्थितरित्या पार पाडली जातात आणि आपल्याला जशा पद्धतीने काम करायचं आहे किंवा जी काही एक्स्ट्राची कामं आहेत तर ती त्या पद्धतीने सुद्धा आवरून होतात. तर आता इथे ना तिच्या बुक्सवरती जे आहेत ना तर तिचं नाव वगैरे लिहून घेते आणि त्याच्यानंतरच मग म्हटलं कवर जे आहेत तर ते लावून घ्यावेत, जेणेकरून मग दुसऱ्या दिवशीपासून या ज्या वह्या आहेत तर त्या तिला स्कूलला नेता येतील. तर पहिला दिवस होता, त्याच्यामुळे मग इतकं फारसं असं त्यांना काही शिकवणारसुद्धा नव्हते. त्याच्यामुळे मग मी म्हटलं की राहू दे, आजच्या दिवस एखादी रफ बुक जी आहे तर ती तू घेऊन जा आणि मग या बुक्सला जे आहे तर ते मी कवर लावून घेते. तर चला आता इथे मी तोपर्यंत वह्यांना कवर लावून घेत आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.